गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. माझी थोडी तब्येत खराब झाली, पण आजचा ब्लॉग ना जरा स्पेशल आहे. आत्ता आम्ही कुठं तर चाललेलो आहोत, म्हणजे सकाळच्या सात वाजले, आता आठ वाजता जरा बाहेर जाणार आहे. आम्ही चाललेलो आहे Bhiwandi च्या चोर बाजारात. आता तिथे जाऊन बघते काय काय असते चोर बाजारात. मी फर्स्ट टाइमच असे चाललेले आहे चोर बाजारात. आता तिकडचं तुम्हाला दाखवते चोर बाजार वगैरे कसा आहे काय. बघा, सकाळच्या सात वाजले तर एवढी जास्त गरमी होत आहे, अपाट गरमी आहे. जाते, बघते तिथं कसं कसं आहे, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करेन आणि नंतर आणि आल्यानंतर पण बोलते थोडंसं तुमच्यासोबत कसं होतं काय होतं वगैरे. मग चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि Bhiwandi चा चोर बाजार बघा. चला.
अरुण.
कुठं चालला कुठं?
वीडियो वीडियो शूट किधर करने का तेरा? वीडियो शूट किधर करने का है बोल रहा हूँ. वो कल्याण वाले मोबाइल बिबाईल फोडतील.
अरे वैसा नहीं मारते.
बॅग बघ.
सामना देखवा का। हाँ, ये देखो निरहुआ रिक्शा वाला, ये देखो, ये देखो छीन लेगा।
क्या है निरहुआ रिक्षा वाला?
आई आई देखो सब्जी काटे वाला, ये देखो मिर्ची भिंडी सब कटी, अदरक लहसुन सब।
आयला याने धंदा करण्यासाठी जेवढा कापणी कापायला ठेवलं.
ये देखो, ये देखो कैसे यहाँ रखने का, केवल काटने का। हर परिवार फैमिली खुश, फैमिली बोलेगी क्या मशीन लाया काटने।
ए ए.
हॅलो.
विचारला का बाई? नाही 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 चलो.
हाय गाईज, फायनली ना आम्ही चोर बाजारात जाऊन आलेलो आहोत आणि मी जास्त तिथे व्हिडिओ शूट करू नाही शकले. त्याचं कारण असं की तो चोर बाजार होता आणि जरा कॅमेऱ्याने व्हिडिओ काढायला लागले ना, सगळे असे बघत होते ना, म्हटलं कोण तर उगाच काय तर बोलायचं, घाबरून मी जास्त व्हिडिओ शूट नाही केला. थोडंफार तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्याफार क्लिपा शूट केल्या. खरं तर काय विषय झाला होता, मागच्या शुक्रवारचा असतो Bhiwandi मध्ये हा चोर बाजार, शांतीनगरला असतो. मग मागच्या शुक्रवारी अरुण आला होता, मला बोलला की हा बाबा चोर बाजार भरतोय, मस्त मस्त भेटते, आपण जाऊ तर पुढच्या शुक्रवारी. म्हटलं ठीक आहे जाऊ, कारण मी फक्त आतापर्यंत ऐकूनच होते की चोर बाजार असतो, चोरीच्या वस्तू विकल्या जातात वगैरे सेकंड मध्ये. मग म्हटलं जाऊया बघूया कसं असतंय कसं नाही की. म्हणून मग सकाळी लवकर उठून गेलो होतो. तशी माझी थोडी तब्येत खराब झाली, आवाज वगैरे बसायला काय झालं माहित नाही, गरम पाणी वगैरे घेतलं मी, पण तरी पण मग सकाळी लवकर तयार झालो आणि म्हटलं जाऊन येऊया. गरमी एवढी जास्त आहे ना बाबा बाबा. आणि लवकर गेलो होतो कारण चिमणी पण बारकी आहे आणि ऊन त्यामध्ये एवढं लागायला, तिने उन्हामध्ये दम नाही खात आणि उन्हाचं बाहेर जाणं म्हणजे लई आहे, म्हणून सकाळ सकाळी लवकरच गेलो होतो आठ वाजताच. लगेच आलो तासाभरात, काय जास्त शॉपिंग नाही केली कारण आता सगळ्या सेकंड मध्ये गोष्टी होत्या, जसं फॅन झाला, मिक्सर झाला, गॅसची शेगडी, पुन्हा असं भरपूर खेळणी होती, म्हणजे जे खराब झालेल्याही वस्तू होत्या, काय माहित कसे विकत होते, कोणतेही पार्ट होते, शिलाई मशीन होत्या सेकंड मध्ये, सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे असं गाडीची चक्कर वगैरे खूप साऱ्या गोष्टी होत्या. मग मी काय ना फक्त सॅग आणली जी की फक्त दीडशे रुपयाला भेटली, मस्त आहे सॅग, सॅग फक्त आणली. आणि काय आणलं बरं, हा सॅग आणली आणि चिमणीला आणि अरुणला दोघांनी गॉगल घेतले, बस एवढंच, काय बाकी नाही घेतलं कारण आता घेण्यासारखं काय नव्हतं, कारण सेकंड मध्ये पार्ट वगैरे भेटत होते. आता ते फॅन, मिक्सर हे सगळं सेकंड मध्ये घेऊन काय फायदा नाही, नवीनच घेतलेलं चालतंय म्हणून काय नाही घेतला. पण एवढी जास्त गर्दी होती ना बापरे, मला माहितच नव्हतं, पण म्हटलं चला आता त्यांना नेतोय तर घेऊ जाऊ त्यासोबत. तसं Mumbai सिटीमध्ये पण ना एक चोर बाजार म्हणजे भरतो असं ऐकलंय, मग तिथं जायची इच्छा आहे कारण तिथं बहुतेक माझ्या कामाच्या वस्तू भेटतील. मी ह्या हेतून गेले की मला कामाला पडतील अशा गोष्टी गावतील मला, जसं ट्रायपॉड झाला वगैरे, अशासाठी गेले होते खरं तर मी, पण असा नव्हता, एक स्टिक होती पण ती खूप लहान होता ट्रायपॉड तो, की माझ्या काही कामाला नव्हता. जास्त करून रेसिपी वगैरे शूट करण्यामध्ये आला असतात, माझ्या काही जास्त रेसिपीज वगैरे नसतात, म्हणून म्हटलं उगं नको राहू दे, म्हणून नाही घेतला, एवढा आवडला पण नव्हता. बस त्या गोष्टीसाठी गेले होते, पण ते काय मला भेटलंच नाही. मग Mumbai ला जाण्याचा प्रयत्न करेन कधी तर. चिमणी लहान आहे ना म्हणून कुठं जाऊ वाटत नाही, काय नाही, कारण का तर नाही होत एवढं सगळं. मग.
मग कसा वाटता वाटला Bhiwandi चा चोर बाजार? ऍड्रेस जास्त करून नाही माहिती, शां- शांतीनगर एवढं माहिती आहे Bhiwandi मध्ये. काय असं पण जास्त करून Bhiwandi ची पब्लिक नसते मला वाटतंय की जातील जाऊन काय सेकंड मध्ये भेटतेच गोष्टी. लेडीज साठी काहीच नाही, मी शॉपिंग केली असते पण लेडीज साठी काहीच नव्हतं जास्त करून. माणसाची शॉपिंग म्हणजे कपडे झाले वगैरे या सगळ्या गोष्टी जास्त होत्या. जास्त करून हे मिक्सर वगैरे इलेक्ट्रिक गोष्टी ज्या आहेत ना, ते मसाजर वगैरे असल्या सगळ्या ज्या खराब झालेल्या किंवा त्यांनी खराब होऊन चालू केलेल्या वगैरे अशाच गोष्टी विकायला होत्या, ज्याची की गॅरंटी नाही, वॉरंटी नाही. घेऊन तर काय करणार आहे, चाललं तर ठीक आहे. कॅमेरा ह्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या. मी तर काय जास्त दाखवू नाही शकले, कारण मी घाबरले होते. चोर बाजार आहे म्हटलं, कोणतर उगाच काय तर बोलायचं. एक लेडीज तर होती ना जी असं नवीन नवीन एकदम नवीन मोबाईल होता बघा, घेऊन आली होती. असं वाटत होतं चोरून वगैरेच घेऊन आले असं, कारण अशी सिंपल लेडीज होती. मस्त त्याकडे जवळ गर्दी झालेली त्या एका मोबाईल साठी, नवीन मोबाईल होता. म्हणजे चोरीच्याच वस्तू डायरेक्ट विकायला येते, तर कोण पण काय पण घेऊन बसते. मी तर बोलते लोक जाऊन घरातली भांडी जरी विक- घेऊन बसली ना तिथे विकाय तरी ते खपते, कारण कोणी पण काय पण घेऊन चाललं होतं. अशा सिंपल सिंपलच गोष्टी होत्या. मस्त होता बाजार करत. मी आल्या आल्या झोपी गेले, तिला झोपले. म्हटलं व्हिडिओ शूट करावा बोलूनच, कारण का तर बोलूनच सांगावं. मी डायरेक्ट स्वतःच्या व्हॉइस मध्येच व्हिडिओ घेतला, कारण का तर एवढं टाइम नाहीये की स्वतः म्हणजे व्हॉइस वगैरे देत बसू. गरमीनं बघा हालत किती खराब होईल, एवढा घाम यायलाय ना. आताच व्हिडिओ शूट करते, अजून माझं घरातलं काम बाकी आहे, स्वयंपाक बाकी आहे, कपडे भांडी. डायरेक्ट उठलो, आंघोळ केली, आवरून डायरेक्ट तिकडच गेलो. म्हटलं बाकी काम आल्यानंतर करू बस, म्हणूनच पटकन जाऊन तिकडून आलो. तर दिवसभराची कामं तर चालूच राहतात. मग मॅडम झोपले तोपर्यंत कामं पण उरकून घेईन, नाहीतर आता ते आजकाल काय करून देत नाही वगैरे, त्यामुळेच. तसं काय नाही, मला म्हणजे माझ्यासाठी तो चोर बाजार नवीन होता, मी फक्त ऐकून होते. गावाकडे शक्यतो असला चोर बाजार वगैरे भरत नाही, शहरातच भरतो असं ऐकून होते. आणि आज तो नशिबाने बघायला भेटला आणि म्हणूनच म्हटलं तुमच्यासोबत पण थोडासा हा शेअर करावा, कारण का तर माझ्यासारखाच बहुतेक जणांनी म्हणजे चोर बाजार बघितला नसेल, म्हणून म्हटलं व्हिडिओ मध्ये दाखवते की नेमका कसा असतो चोर बाजार. काय नाही, नॉर्मलीच असतो, फक्त काय सेकंड हँड वस्तू असतात त्यांच्याकडं आणि शक्यतो बोलते चोरीचा माल असतो. सो माहित नाही मला चोरीचाच असतो की कसा असतो, पण बघून तर असंच वाटत होतं की चोरीचाच माल आहे, त्यामुळेच कदाचित त्याला चोरी म्हणजे चोर बाजार असं नाव पडलं असेल. म्हणूनच तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर केला, जास्त नाही क्लिपा दाखवल्या, पण ठीक आहे, मी सांगितलं की काय काय असतंय काय काय नाही. एवढी जास्त गरमी आहे, एवढी बडबड करते. मिनिट जाऊ द्या, चला बस झाला. एक मिनिट, एकच मिनिट.
मी बोलून बोलून दमले, बाकी काय नाही. कारण गरमी एवढी जास्त आहे, मला गरमी सहन होईना. कदाचित सिजर झाल्यामुळे व्हायले, कारण का मला खूप जण बोलले सिजर मध्ये गरमीचा जास्त त्रास होतो वगैरे, कदाचित म्हणूनच गरमीचा पण त्रास व्हायला, पण काय करू शकत नाही. कूलर काम देना, काय काम देना. एक महिना राहिला, मे गेला म्हणजे टेन्शन नाही. जून मध्ये पाऊस चालू होईल, टेन्शन नाही. चिमणीला सुद्धा खूप जास्त गरमीचा त्रास होतोय, त्यामुळे मी तिला घरामध्ये ठेवतच नाही, बाहेरच फिरवत असते. बाहेर कशी हवा लागते त्यामुळे, नाही तर घामोळ्या वगैरे उठल्या असत्या तिला, पण नाही कुठल्या, कारण का मी तिला घरामध्ये ठेवतच नाही, जास्त करून फिरवते. आणि जेव्हा तिला झोपीला येते ना तेव्हा तिला घरात आणून मग कूलर खाली टाकते झोपायला. आणि कपडे पण अशी वापरते तिला की म्हणजे जेणेकरून तिला घामोळ्या येणार नाही, काय नाही, हवा आने दो जाने दो. त्यामुळे खरंच काळजी घ्या, गरमी खूप जास्त वाढलेली आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चोर बाजार. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या सगळ्यांनी. मी पण जाऊन पटपट कामं उरकून घेते, चिमणी झोपले तर. चला मग बाय.